नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या सर्वांच्या लाडक्या कृषी प्रधान बाजारभाव यूट्यूबमध्ये. बघा शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 7 फेब्रुवारी 2026 रोजी महाराष्ट्र येथे कांद्याचे बाजारभाव या लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असेल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला मोबाईलवर पाहायचे असेल, सोबतीचा बेल आयकॉन दाबून ठेवा, जेणेकरून शेतकरी मित्रांनो तुमच्या फोनवर नोटिफिकेशन आणि व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक करा, तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की व्हिडिओ शेअर करा. तर कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे यांनी कांद्याचे ताजे बाजारभाव जाहीर केलेले आहे. व्हिडिओला बिलकुल भी स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. 7 फेब्रुवारी 2026 धुळीमध्ये लाल कांदा 1656ची आवक, कमीत कमी दर 300 रुपये, जास्तीत दर 1200, सर्वसाधारण दर 1050 रुपये. तसेच लासलगाव विचरमध्ये लाल कांदा 9966ची आवक, कमीत कमी दर 500 रुपये, जास्तीत दर 1290, सर्वसाधारण दर 1100 रुपये. तसेच जळगावमध्ये लाल कांदा 1858ची आवक, कमीत कमी दर 387, जास्तीत दर 1312, सर्वसाधारण दर 850 रुपये. तसेच नागपूरमध्ये लाल कांदा 1000ची आवक, कमीत कमी दर 1500 रुपये, जास्तीत दर 1800, सर्वसाधारण दर 1725 रुपये. तसेच सिन्नर नायगावमध्ये लाल कांदा 438ची आवक, कमीत कमी दरमध्ये 200 रुपये, जास्तीत दर 1230, सर्वसाधारण दर 1075. तसेच राहुरी बावरीमध्ये लाल कांदा 3631ची आवक, कमीत कमी दर 100 रुपये, जास्तीत दर 1500, सर्वसाधारण दर 1000 रुपये. तसेच मनमाडमध्ये लाल कांदा 5000ची आवक, कमीत कमी दर 300 रुपये, जास्तीत दर 1300, सर्वसाधारण दर 1150 रुपये. तसेच भुसावळमध्ये लाल कांदा 31ची आवक, कमीत कमी दर 1000 रुपये, जास्तीत दर 1500, सर्वसाधारण दर 1200 रुपये. तसेच पुणे मोशीमध्ये लोकल कांदा 637ची आवक, कमीत कमी दर 400 रुपये, जास्तीत दर 1200, सर्वसाधारण दर 800 रुपये. हे होते 7 फेब्रुवारी 2026 रोजी महाराष्ट्रातील कांद्याचे बाजारभाव. भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.